मित्रांनो, यवतमाळ पोलीसमध्ये विचारलेला प्रश्न आहे, रेल्वेवर आधारित प्रश्न. जेव्हा दोन अंतर दिले असते तर लांब्यांची एकूण बेरीज म्हणजे असते अंतर. तर आपल्याला दोन लांब्या दिल्या आहे, एक रेल्वे जात आहे ए कडून बी कडे आणि दुसरी बी कडून ए कडे. एक जात आहे आणि एक एक आहे, दोन्ही काय आहे परस्परांच्या विरुद्ध दिशेने आहे. तर अशा वेळेस काय करायचं, परस्परांच्या विरुद्ध दिशेने असेल लांब्याची तर नेहमी बेरीजच करायची, पण जेव्हा रेल्वे एकमेकाच्या विरुद्ध दिशेने येते त्यावेळेस त्यांचा जो वेग असतो त्याची सुद्धा काय करायची, बेरीज करायची. तर बघा एकूण लांब्या किती झाल्या मग आपली, एक आहे 1100 आणि एक आहे 1300. 1100 प्लस 1300 याची डायरेक्ट बेरीज करू आपण, ते येईल 2400. अंतर एकूण झालं 2400. आता वेग बघा, पहिला वेग दिला आहे आपल्याजवळ 50चा आणि दुसरा दिला आहे 70चा. याची सुद्धा आपण काय करू, बेरीज करू. 50 आणि 70 किती होते, 120. आपल्याला वेळ काढायचा आहे. तर आता काय करू आपण बघा, हा मीटरमध्ये आहे आणि हा ताशी आहे, बरोबर आहे. म्हणजे काय होईल आता 2400 भागीला 120 बरोबर आपली वेळ निघेल. आता हे जे अंतर आहे, हे मीटरमध्ये आहे आणि हे आहे ताशी. आता इथं जर आपल्याला सेकंद करायचं असेल तर इथं काय करायचं, 5/18 गुणाचं, म्हणजे काय करू आपण 2400 भागीला 120 गुणिला 5/18 म्हणजे मीटर पर सेकंद होईल तो. बघा 18 काय वरतं घेऊन जा, 18 आधी वरतं गुणाकारात गुणिला 18 म्हणजे इच्छा 18 वर गेले तर इच्छा 18 आपण गायब करू. 12 1 12, 12 दोन्ही 24, 5 1 5, 5 चौक 20, 18 चौक किती 72. मीटर पर सेकंद म्हणजे तुमचं उत्तर सेकंदात येईल 72 सेकंद. हा काय झाला आपला टाईम, तर आपलं उत्तर आहे 72 सेकंद. असाच तुम्हाला एक दुसरा प्रश्न दिला आहे, त्याचं उत्तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.